सकाळीची छानशी साडी मी ना एका प्रमोशन व्हिडिओसाठी घातली होती, पण ना ही साडी खरंच खूप सुंदर आहे. साडी तर एक घालायची असते आपल्याला, पण पसारा सगळा निघतो, हे तुम्ही पण रिलेट करणार. जर ना तुम्हाला या साडीची लिंक हवी असेल ना तर मी बघा वर ॲफिलेटमध्ये टॅग करते, नाहीतर तुम्ही इन्स्टावर रील बघत असाल तर मला कमेंट करा. त्यासोबत ना मी हे रेड कलरचं ब्लाऊज वेअर केलं होतं, जे रेडीमेड आहे, त्याची पण क्वालिटी खूप छान आहे. दोघांचीही लिंक तुम्हाला मी देऊन देईल. सकाळी साडी घातल्यामुळे एवढी दमली होती ना की दिवसभर मी काही एक्स्ट्राचं काम केलं नाही आणि डायरेक्ट सायंकाळी व्हिडिओला सुरुवात करते. तर छानसा पाऊस पडून गेला आमच्याकडे आणि म्हणजे तिचंही सेम माझ्यासारखंच आहे. गोष्ट एक करायची असते पण सगळा सामान तिला बाहेर काढायचा असतो. थोडा स्टडी करायचा होता पण सगळं तिने बाहेर काढून ठेवलं होतं. त्यानंतर ना मी इथे मस्त आवडचा ज्यूस घेतला. घरातली छोटी मोठी कामं सगळे आवरून घेतली आणि आज स्वयंपाकासाठी काय करायचं याचा बराच वेळ विचार करून काहीच कळत नव्हतं, म्हणून म्हटलं चला डाळ भात करूया. बाहेर जाऊन भाजीपाला आणायचा विचार केला तरी पाऊस चालू आहे, हे मी तुम्हाला दाखवलंच. आणि बघा आता मी डाळ भात शिजवायला टाकला होता, म्हटलं त्या वेळेचा उपयोग करून ना थोडीशी एक ट्रॉली होती माझी जी भरपूर भरगच्च भरून गेली होती, तिला मी आवरून घेतलं. मी इथे काम करत होती ना तोवर पियाचंही मस्त तिचा स्टडी चालला होता, काय ते क्राफ्ट तिचं करणं चालू होतं. एक काम चालू असताना दुसरं काम करणं यालाच मल्टीटास्किंग म्हणतात. आणि बघा फक्त डाळ भातवर मलाही माझं मन भरणार नाही असं माहीत होतं, म्हणून म्हटलं काहीतरी दुसरी गोष्ट करूया. तर मी हे सोयाबीन बनवते. हे तर तळून खूप छान लागतात पण ना जास्त ऑइली होतील म्हणून मी फक्त त्यांना शालो फ्राय जे आहे ना तसं करून घेतलं. मस्त असं जेवण केलं. त्यानंतर डिशवॉशर लावलं आणि डिशवॉशर असलं ना तरी काही भांडे मला हातानेच वॉश करून घ्यावे लागतात. आणि उद्याची तयारी म्हणजे इडलीसाठी मी डाळ तांदूळ भिजवत घातले होते. आणि आजच्या दिवसाचं हे शेवटचं काम करते आणि माझा व्हिडिओ देखील संपवते. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.